काश्मीरमधल्या पहलगाममध्ये एक दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात निष्पाप लोकांच्या डोक्यावर बंदूक ठेवून त्यांना मारण्यात आलं. हे पर्यटक म्हणून फिरायला गेलेले लोक कधी वापस आलेच नाहीत. पहलगाममधून वापस आले ते म्हणजेच रक्ताच्या थारोळ्यात मरण पावलेले भारतीय लोक. त्यांना त्यांचा धर्म विचारला आणि हिंदू आहे असं समजताच गोळ्या घातल्या. नुकतंच लग्न होऊन आपल्या पतीसोबत फिरायला आलेली पत्नीने आपला पती गमावला. आपल्या पतीच्या मृतदेहाच्या बाजूला हतबल होऊन बसलेली ही महिला आणि हा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि एकच संतापाची लाट उसळली, ज्यामुळे संपूर्ण भारत हळहळला. या हल्ल्यावेळी सुरक्षा व्यवस्थेचा अभाव, इतकं मोठं पर्यटन स्थळ मात्र सुरक्षा कुठेच नव्हती. या सगळ्या हल्ल्यात अनेक निष्पाप लोकांना मारण्यात आलं. या हल्ल्यात पाकिस्तानचा हात असल्याचे पुरावे आहेत, ज्यामुळे आता भारत पाकिस्तानमध्ये तणावाचे वातावरण तयार झाले. भारत पाकिस्तानात युद्ध होईल का आणि जर युद्ध झालंच तर या युद्धाचे काय परिणाम होऊ शकतात, जाणून घेऊया स्टार महाराष्ट्राच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात star maharashtra news. 22 एप्रिल रोजी Pahalgham हल्ला झाला. त्यात 26 पर्यटकांना जीव गमवावा लागला. पाकिस्तान समर्थक दहशतवाद्यांनी हा हल्ला घडवून आणल्याचे स्पष्ट झाले. आता दहशतवाद्याचे पाक लष्करांशी असलेले कनेक्शन सुद्धा उघड झाले. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हल्ल्यातील दोषींना कडक शिक्षा करण्याचे जाहीर केले. आता नेहमीप्रमाणे पाकिस्तानने या हल्ल्यात सहभाग नसल्याचे रडकथा मांडली आहे. तेव्हापासून दोन्ही देशात युद्ध होणार अशा चर्चा होत आहेत. आता या युद्धात कोण जिंकेल याची थेट उत्तरं AI ला विचारली तर AI काही देत नाही. मात्र आपण भारताची बाजू उजवी असल्याचे जेमिनी सुद्धा सांगायला विसरत नाही. भारत पारंपरिक सैन्य शक्तीत पाकिस्तानपेक्षा अत्यंत पुढे असल्याचं हे AI सांगतं, तर पाकिस्तान सुद्धा अण्वस्त्र सज्ज असल्याची आठवण करून देतं. दोन्ही देशांनी विघातक आणि अण्वस्त्रांचा वापर केला तर दोन्ही देशाचे मोठे नुकसान होईल असं AI सुचवते. दोन्ही देशांनी वादावर चर्चा करून तो सोडवावा असेही मत आता जेमिनी AIनं मांडले. जर पाहायला गेलं तर भारताने संरक्षणावरील खर्चासाठी अर्थसंकल्पात 2025-26 साठी 6.8 लाख कोटींची आर्थिक तरतूद केली आहे. गेल्या वर्षापेक्षा ही रक्कम 9.5 पेक्षा अधिक आहे. पाकिस्तानने संरक्षणासाठी अर्थसंकल्पात 2281 अब्ज रुपयांची तरतूद केली आहे. त्यांनी गेल्या वर्षीपेक्षा या खर्चात 159 अब्ज रुपयांची वाढ केली आहे. सैनिकांची संख्या पाहता भारताकडे 14.55 लाख सक्रिय सैनिक आहेत, तर भारताकडे राखीव सैनिकांची संख्या 11.55 लाखाच्या जवळपास आहे. तर याच्याच पाकिस्तानकडे तुलनेने केवळ 6.54 लाख सक्रिय सैनिक आहेत, तर राखीव सैनिकांची तुकडी 5.5 लाख इतकी आहे. भारताकडे अर्धसैनिकांची संख्या जवळपास 25.27 लाखांच्या जवळपास आहे, तर पाकिस्तानकडे ही संख्या 5 लाख इतकीच आहे. भारताकडे संख्याच नाही तर त्यांचे प्रशिक्षण आणि तंत्रज्ञान सुद्धा प्रगतीत आहे. पाकिस्तानकडे अंदाजे 150हून अधिक अण्वस्त्र आहेत, तर भारताकडे एक व्यवस्थित न्यूक्लिअर शील्ड आहे. दोन्ही देशांनी नो फर्स्ट यूज हे धोरण सुद्धा स्वीकारले. खरं तर पहलगाममध्ये झालेल्या या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधलं युद्धाचं वातावरण आणखी चिघळले. भारताकडे अर्धसैनिकांची संख्या जवळपास 25.27 लाखांच्या जवळपास आहे, तर पाकिस्तानकडे ही संख्या 5 लाख इतकीच आहे. भारताकडे संख्याच नाही तर त्याचे प्रशिक्षण आणि तंत्रज्ञान सुद्धा मोठ्या प्रमाणात विकसित केलं जाते. आता पाहणं हे महत्त्वाचं आहे की पाकिस्तान आणि भारतामध्ये जर युद्ध झालं तर त्याचे परिणाम किती बिकट होऊ शकतात.